खाजगी ट्युशन चालवणारे विजय पवार आणि प्राध्यापक खटावकर या दोघांवर फॉक्सो अंतर्गत गेल्या दो गुन्हा दाखल झाला. हा गुन्हा बाल अत्याचार आणि लैंगिक अत्याचार फॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला आणि बीड जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये याची सगळीकडे चर्चा सुरू झाली. प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रिक मीडियावर याची चर्चा झाली आणि ही चर्चा कशामुळे झाली? राजकीय हेतूने झाली की एकामेकाचा बदला घेण्यासाठी झाली की अत्याचारित मुलगी हिला न्याय मिळवण्यासाठी झाली, हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव मुंबई चोवीस तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, या प्रकरणामध्ये आपण दोन बाजू बघणार आहोत. एक बाजू पीडित मुलीची आणि एक बाजू राजकीय नेते मंडळींची. तर मित्रांनो, आपण चला तर बघूया. विजय पवार आणि प्राध्यापक खटवकर या दोघांवर गेल्या दोन दिवसापूर्वी शिवाजीनगर पोलीस स्टेशन बीड या ठिकाणी फोक्सो अंतर्गत बाल अत्याचार कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला. तर पीडित तरुणी ही सतरा वर्षाची आहे म्हणून हा लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल झाला आणि त्या मुलीचं असं म्हणणं होतं की माझ्यावर गेल्या एक वर्षापासून लैंगिक अत्याचार होत आहे, छेडछाड होत आहे आणि या मुलीने शिवाजीनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी फिर्याद दिली आणि <clears throat> या दोघांवर गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया तसंच फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम आणि ट्विटर या जे प्रसारमाध्यम आहेत यावर जोरात चर्चा झाली आणि या चर्चाअंती प्रशासनावर दबाव आला आणि या दबावांती या दोघांनाही बीडपासून जवळच पंचवीस किलोमीटरवर लिंबागणेश या ठिकाणी अटक करण्यात आली आणि अटक केल्याच्या नंतर दुसऱ्याच दिवशी माजी मंत्री आणि आम-, परळीचे आमदार धनंजय मुंडे यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी असं म्हटलं की पीडित मुलीवर अन्याय झाला आहे, आरोपी सुटता कामा नयेत. बरोबर मागणी आहे, आरोपी सुटले नाही पाहिजेत. <clears throat> परंतु त्यांनी असंही मागणी केली की याच्या पाठीमागे कोण आहे. मित्रांनो, ही मागणी बरोबर आहे, परंतु यांनी मागणी करता वेळेस असंही म्हटलं की मी गेल्या दीडशे दिवसापासून गप्प होतो, अज्ञातवासात होतो आणि नेमकं मी आज या प्रकरणामुळे बोलत आहे.
अशा गोष्टी घडल्याच्या नंतर एक जिम्मेदार लोकप्रतिनिधी म्हणून बोललं पाहिजे, ही सर्व सामान्यांची व्यथा आहे, म्हणणं आहे. मित्रांनो, त्यांनी असंही म्हटलं की मी उद्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडं निवेदन करणार आहे की हा खटला फास्टॅग कोर्टामध्ये चालला पाहिजे आणि या खटल्याची जी काही पायमुळं आहेत एस आय टी मार्फत चौकशी झाली पाहिजे आणि तीही महिला I P S अधिकाऱ्याकडून झाली पाहिजे. मित्रांनो, रास्त मागणी केली आहे आणि आरोपीला सुटता कामा नयेत. दुसरा विषय, आपण आता ही एक बाजू बघितली, आता आपण दुसरी बाजू बघूया. बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्यावर वारंवार धनंजय मुंडे यांनी आरोप केले की विजय पवार यांचे सीडीआर तपासा, याच्या माग बीडचे आमदार संदीप क्षीरसागर हे आहेत. आणि त्यांनी हे बी म्हटलं की ज्या ठिकाणी बीडचे आमदार संदीप क्षीरसागर राहतात ते घर कुणाच्या नावावर आहे, ती मालकी कोणाची आहे, तर नक्कीच विजय पवार यांची आहे. म्हणून वारंवार धनंजय मुंडे यांनी संदीप क्षीरसागरवर हल्लाबोल केला आणि त्यांची चौकशी करावी अशी मागणी केली. हेच ते संदीप क्षीरसागर आहेत जे संतोष देशमुख हत्याकांडातील प्रमुख आरोपी वाल्मिक कराड यांना अटक करण्यासाठी ज्यांनी नाव घेतलं आणि त्यांची मागणी केली की त्यांचे सीडीआर तपासा, वाल्मिक कराडच्या मागं कोण आहे, तोच विषय आता डबल या प्रकरणामध्ये दिसून येत आहे. मित्रांनो, आज जे महाराष्ट्राचे जे पावसाळी अधिवेशन आहे या अधिवेशनामध्ये बऱ्याच आमदारांनी हा विषय लावून धरला आणि त्याच्यामध्ये धनंजय मुंडे असतील, असे बरेचसे आमदार आहेत की ज्यांनी हा विषय लावून धरला आणि त्याच्यामध्ये एकच मागणी केली की विजय पवार, प्राध्यापक खटावकर यांच्या माग राजकीय हस्त आहे का आणि आहे तर तो कोणाचा आहे, यांचा पूर्ण इशारा हा संदीप क्षीरसागरकडे होता. आणि संदीप क्षीरसागरांनी पण छाती ठोकून सभागृहाच्या बाहेर आल्याच्या नंतर त्यांनी पत्रकारांनी प्रश्न विचारला की आमदार साहेब, बीडमध्ये तुमच्यावर आरोप होत आहेत आणि त्या आरोपामध्ये असं म्हटलं जात आहे की संदीप क्षीरसागरचा जवळचा माणूस हा विजय पवार आणि प्राध्यापक खटावकर आहेत. तर संदीप क्षीरसागरने छाती ठोकून सांगितलं की होय, हे लोक माझे आहेत, परंतु मी तर मित्रांनो, ही दोघेही आमदार एकमेकाची दुश्मनी काढत आहेत का हेच तुम्ही आम्हाला सांगा. आणि दुसरा विषय असा की धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन निवेदन केलं की एस आय टी मार्फत चौकशी करा आणि तसेच त्यांचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांच्याकडे पण निवेदन केलं की एस आय टी मार्फत चौकशी झाली पाहिजे. बीडमध्ये एका तरुणीवर अन्याय अत्याचार झाला आहे आणि फॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे आणि याच्या पाठीमागं स्थानिक आमदार संदीप क्षीरसागर आहेत, त्यांचा सीडीआर तपासा, ते नक्की या प्रकरणामध्ये आहेत असं ठाम मत धनंजय मुंडे यांनी त्यांच्या निवेदनामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे केलं आहे. आणि दुसरा आणि दुसरा विषय असा आहे की संदीप क्षीरसागर, धनंजय मुंडे हे एकमेकाची दुश्मनी काढत आहेत असं स्पष्ट मत बीडकरांचं आहे. कारण पीडितीला न्याय मिळ मिळावा हे एका बाजूला राहिलं, परंतु आज बीडमध्ये जे मोर्चे निघत आहेत, कॅन्डल मोर्चे निघत आहेत, हे पीडितीला न्याय नक्की मिळाला पाहिजे. कारण आरोपी हा आरोपी असतो, त्याला कुठलीही जात नसती, धर्म नसतो आणि तो कोणाचा कार्यकर्ता आहे याचंही काय देणं घेणं नसतं. आरोपी हा आरोपीच असतो. आणि बीडमध्ये जे कॅन्डल मोर्चा निघाले आणि मुख्यमंत्र्याला जे निवेदन गेले, या निवेदनाच्या माध्यमातून आज सभागृहामध्ये पावसाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांनी याची दखल घेतली आणि त्याची मागणी करणारे लोक होते चेतन तुपे, आमदार धनंजय मुंडे आणि आणखी बरेचसे आमदारांनी सभागृहामध्ये निवेदन केलं की मुख्यमंत्री महोदय, गृहमंत्री महोदय, या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि याच्या पाठीमागे कोण आहे याची एस आय टी स्थापन करा आणि एस आय टी मार्फत याची चौकशी करा आणि मुख्य सूत्रधार कोण आहे याला राजकीय वास येत आहे म्हणून तुम्ही एस आय टी नेमा आणि ही एस आय टी महिला I P S अधिकाऱ्यामार्फत याची चौकशी झाली पाहिजे. सर्व मुलींचं स्टेटमेंट घ्या आणि S I T Chowk S I T स्थापन करा. हे सर्वांची दखल घेऊन मुख्यमंत्र्यांनी आज पावसाळी अधिवेशनामध्ये स्पष्ट सांगितलं की याची एस आय टी चौकशी करून या हे गुन्हेगार सुटले नाही पाहिजेत आणि या गुन्हेगाराला आपण जास्तीत जास्त कायदा करू म्हणून मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये घोषणा केली की एस आय टी मार्फत चौकशी केली जाईल आणि ती कोणताही लोकप्रतिनिधी असला तो आरोपीला कधीही सांगू शकत नाही की असे गुन्हे कर म्हणून. आणि त्याच दिवशी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे आणि गुन्हा दाखल होऊन आरोपी अटक झाले आहेत आणि आरोपीला प्रशासन व्हावं ही माझी मागणी आहे. मित्रांनो, याच वाक्यावर बीडकरांनी बीडकरांची मन संदीप क्षीरसागर यांनी जिंकल्यासारखी झाली की दुश्मनाला दुश्मन आणि मित्राला मित्र म्हणणारा हाच तो संदीप क्षीरसागर हा बीडचा आमदार आहे. आणि त्यांनी असं सांगितलं, होय हे माणसं माझे आहेत आणि मी त्यांना पाठीशी घालणार नाही, त्यांनी जर चूक केली असेल तर त्यांना त्याची सजा मिळालीच पाहिजे. आणि परत त्यांनी असं म्हटलं की धनंजय मुंडे हे दीडशे दिवस कुठं लपून बसले होते, कुठं पळाले होते. मी स्पष्ट शब्दात तिसऱ्याच दिवशी सांगत आहे की होय हा माणूस माझा आहे, परंतु तो आरोपी आहे, त्यांनी चूक केली आहे तर चुकीला कायदा आहे, त्याच्यावर त्यांना सजा झालीच पाहिजे. परंतु संतोष देशमुख हत्याकांडामध्ये धनंजय दे धनंजय मुंडे यांनी का लवकर स्टेटमेंट केलं नव्हतं की वाल्मिक कराड हा माझा माणूस आहे आणि त्याला मी त्याला अटक व्हावी किंवा त्याची चौकशी व्हावी आणि त्याला प्रशासन कडक शासन झालं पाहिजे अशी मागणी का केली नव्हती? तर मित्रांनो, हे बघितली धनंजय मुंडे आणि पीडित मुलीची हा हा पार्ट वन आणि दुसरा पार्ट बघितला आपण संदीप क्षीरसागर यांचं मत की दोघांमध्ये कोणाचं मत काय सांगतंय, संदीप क्षीरसागरांचं मत काय आणि धनंजय मुंडेंचं काय. तर.